नमस्कार मित्रांनो, CR Kherud पैठणीमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी गडवाल पिवर सिल्क पैठणी घेऊन आलेलो आहे. ऑल ओव्हर असा बुट्टा येणार साडीला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे आणि बॉर्डर अशी गडवालची येणार आहे. प्युअर सिल्क मटेरियल येणार आहे. साडीची किंमत आहे 7500 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री मिळणार आहे तुम्हाला. आजच आपली ऑर्डर बुक करा. आमचा बुकिंग नंबर आपण वरती स्क्रीनवर दिलेला आहे व आमचे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.